नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. खुशखबर, मान्सून वेळेआधीच धडकणार. सत्तावीस मे रोजी केरळमध्ये आगमन होण्याची शक्यता. मोठी बातमी, भारत पाकिस्तानची युद्धविरामासाठी सहमती, डोनाल्ड ट्रम्प यांची घोषणा. गोळ्या घातल्या तरीही आम्ही शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नाही, शेतकऱ्यांचा सरकारला स्पष्ट इशारा. येत्या चार ते पाच दिवसात मुसळधार पाऊस, हवामान खात्याकडून येलो अलर्ट. पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना वेठीस धरू नये, शेतकऱ्यांचे नुकसान शंभर टक्के, पालकमंत्री गुलाबराव पाटील. पेरणीपासून ते काढणीपर्यंत पीक नुकसानीसाठी विम्याची एकच भरपाई मिळणार. भारत पाकिस्तानमध्ये युद्धविराम, सायंकाळी पाच वाजल्यापासून लष्करी कारवाई थांबवली. खानदेशात शेतीच्या भाडेकराराचे दर कमीच. खानदेशात मृगबहार केळीचे क्षेत्र पोहोचणार पंच्याहत्तर हजार हेक्टरवर. सलग चौथ्या दिवशीही सुरंगणा, दिंडोरी, निफाड, नाशिक, इगतपुरी, नांदगाव, मालेगाव या ठिकाणी वादळी वारे, पावसाचा तडाखा. अहिल्यानगरमध्ये एकशे तीस हेक्टरला पावसाचा फटका. मराठवाड्यात पाणी टंचाई गंभीर, टँकरची संख्या चारशे पस्तीस वर. पुणे जिल्ह्यात मान्सूनपूर्व जोरदार पाऊस. जागतिक बाजारात तांदळाच्या दरातील घसरणीला लगाम. कंपनींनी विक्री केंद्रावर खते पोहोचवावीत, विक्रेत्यांची मागणी. पीक विमा भरपाईचे तीन हजार सातशे वीस कोटी रुपये मिळणार, शेतकऱ्यांच्या खात्यात तीन हजार एकशे सव्वीस कोटी रुपये जमा. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.